नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बँक ऑफ महाराष्ट्र शाखा लोणावळा येथे मराठी भाषेच्या वापराबाबत निवेदन देण्यासाठी मनसेचे कार्यकर्ते गेले असता तेथील मॅनेजरने मराठी बोलण्यास नकार दिल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या कानाखाली वाजवली. आठ दिवसात मराठी बोलणारा स्टाफ ठेवा, नाहीतर पुन्हा आंदोलनाचा इशारा मनसेकडून देण्यात आला.
तुमचे सगळेच लोक जर हिंदी बोलत असेल, समोरच्या आमच्या ग्राहकाला जर हिंदी येत नसेल, कसं काय शक्य आहे?
आता या बँकेच्या जाहिराती तुम्ही
आणि ते बँकेच्या बाहेर
बाहेर सगळे बोर्ड आहे ना इंग्लिशमध्ये,
लावल्यात त्या सगळे इंग्लिशमध्ये आहेत.
इंग्लिशमध्ये.
कसं काय कळणार?
कुणाला कळणार ते इंग्लिश?
इथं सगळे, इथं नव्याण्णव टक्के लोक मराठी आहेत, त्यांना कसं काय कळणार?
हा, वयस्कर लोकांना कुणाला कळणार इंग्लिश?
आता वयस्कर लोक पेन्शन घ्यायला जे म्हातारे येतात.
अरे सर जी, आप लोग तो ऐसे बता रहे जैसे मैंने किया सारा. अरे बैंक चल रहा है इतना बड़ा, मान लीजिए ऑल इंडिया में.
अरे
तुम्ही तुमच्यापासून चालू करा, तुम्ही मराठीत बोला.
अरे आपके हाथ में आप ब्रांच मॅनेजर आहे ना?
तुमच्यापासून तुमच्यापासून चालू करा, तुम्ही मराठीत बोला
तो मॅनेजर आहे,
हा,
पहिलं, मग स्टाफ मराठीत बोलन.
मॅनेजरला पहिलं आलं पाहिजे. मॅनेजरला तर आलंच आलंच पाहिजे मराठी.
असा बोलतो की तुला कळतच नाही.
मॅनेजरला तर मराठी आलंच पाहिजे. ठीक आहे, मी
इतना एग्रेसिव किस लिए हो रहा है सर ये?
हा
काय
इतना एग्रेसिव किस लिए हो रहा है?
अग्रेसिव्ह क्यों हो रहा है बोले तो आप
मराठी बोल.
मराठी येत नाही म्हणून मराठी बोलायला लावेल का
बात ठीक से करो ना.
कान पडत थोडी
खाली?
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, कस्टमरला कोणता त्रास होतो का?
ऐक ना.
ए, चल, चल,
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.